सप्रेम जय महाराष्ट्र. आत्ताच न्यूज चॅनलला मी न्यूज बघत असताना एका अंजना कृष्णा, एक I P S महिला अधिकारी, काही वन विभागाच्या क्षेत्रामध्ये कारवाई करायला गेल्या असता अजित पवार या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या एका पदाधिकाऱ्यानं अजित पवारांना, आपल्या या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन लावून दिला. फोन स्पीकर ऑन असल्यामुळं सगळं त्या न्यूज चॅनलमधून ऐकू येत होतं. तर अजित पवार त्या महिलेला अरे तुरे करतात, एक I P S महिलेला. अहो, सरकार महिलांसाठी काम करतंय, आपल्या माता भगिनीसाठी काम करतंय आणि तुम्ही ज्या जबाबदार त्या पदावर बसलेत उपमुख्यमंत्री पदावर आणि तुम्ही I P S अधिकाऱ्याला अरेतुरे करतात. तुझ्याकडे बघून घेईल. कुठून आली एवढी मगरुरी? कोणाच्या जीवावर करतात तुम्ही एवढी मगरुरी? मतदारांच्याच ना. त्या I P S अधिकाऱ्याने मतदान केलं नसेल, ते गुप्त असेल, ते कोणालाही केलं असेल, पण ती एक महिला आहे, एक अधिकारी आहे, एक मतदार आहे महाराष्ट्राची, या देशाची मतदार आहे ती. तुम्ही अरे तुरे करतात. शब्द घाण येतात तोंडात, पण आम्हाला आमच्या शिवसेना प्रमुखांचे, आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांचे संस्कार आहेत. समोरचा जोपर्यंत आहे ना बोलत नाही ना तोपर्यंत आम्ही पण बोलत नाही. समोरच्याने शिवी दिली, आम्ही पण देऊ. मुख्यमंत्री साहेब, आपण सरळ सरळ एवढं सगळं होत असताना, त्या मोबाईल फोनमधून आवाज येत असताना आपण सरळ सरळ सांगतात का अहवाल येऊ द्यात, अहवाल आल्यानंतर मग मी कारवाई करेन. सगळे घोटाळेबाज लोक. अहो, तुम्हीच या अजित पवारांबद्दल बोलायचे ना, चक्की पीसिंग, चक्की पीसिंग, चक्की पीसिंग, जेल में टाकिंग. काय केलं? जेल में टाकिंग तर लांब राहिलं, पण तुम्ही त्यांना उपमुख्यमंत्री पदावर बसवलं. कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? कशा पद्धतीने तुम्ही महाराष्ट्राचा कारभार करत असाल? आता तर असं वाटतं श्रीलंकेनंतर बांगलादेश, बांगलादेश नंतर नेपाळ, नेपाळ नंतर आता महाराष्ट्राने भारताची वेळ आली. तुमचा भ्रष्टाचार, तुमच्या लबाडीपणामुळं एक दिवस या जातीपाती जे तुम्ही भांडणं लावलेत ना, भाषावाद, जात जातीयवाद, प्रांतवाद, यामुळे एक दिवस असं आहे ना, लक्षात घ्या का हा सगळा देशाचा, महाराष्ट्राचा तरुण चिडेल आणि पुन्हा एकदा ही नेपाळची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असं वाटतंय ते लवकरच होईल. धडधडीत खोटं बोलतात. तो राज्यपाल, तो थेरडा कोश्यारी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्याबद्दल तो काय काय बोलला? त्याला तुम्ही पदरात घेतलं, त्याला लपवलं तुम्ही. सरळ सरळ तो मीडिया समोर त्यांनी अवमानकारक शब्द वापरले. आपण तो असं बोलायचंच नव्हतं, त्यांना असं बोलायचंच नव्हतं, चुकून त्यांच्याकडून बोलल्या गेलं. अशा पद्धतीने तुम्ही त्यांची पाठराखण केली. सरळ सरळ गावकडं, आमच्या गावाकडं म्हणतात हा नालायकपणा आहे.
अशा नालायकपणानं वागू नका. या महाराष्ट्रानं तुमच्यावर जबाबदारीनं तुमच्या हातात सत्ता दिली, लक्षात घ्या. आता ते कशा पद्धतीनं तुम्ही केलं, ते मशीनमध्ये काय तुम्ही सेटिंग केली असेल. मला एक अधिकारी भेटला होता, तो अधिकारी मला सांगत होता, मी त्या अधिकाऱ्याचं नाव शंभर टक्के सांगता येतच नाही होत, का सांगायचं त्याचं नाव. तो अधिकारी सांगत होता का हॅक हा प्रकार नव्हता, सेटिंग होतं. ईव्हीएम मशीन ज्या ठिकाणी गेलं त्या ठिकाणी पंधरा वीस टक्के यांनी सेटिंग करून ठेवली होती महायुतीनं. भलं महाविकास आघाडीच्या कुठल्याही चिन्हावर जर बटन दाबलं तर वीस ते तीस टक्के मतं यांना ट्रान्सफर आपोआप होत होती आणि पाच ते दहा टक्के तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना त्यावेळेस पूर्णपणे यादी केली, सगळ्यांना पंधराशे रुपये वाटले, मतदान घेतलं, आता बहिणी कट केल्यात. असं तुम्ही त्यावेळेस घेतलेलं, फसवून घेतलेलं मतदान, अशा पद्धतीने तुम्ही मतांची केलेली चोरी, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेत आलात. मोदी साहेब सुद्धा देशाच्या पंतप्रधानपदी जे बसलेत ना, मतं चोरी करून आलेत, लक्षात घ्या. आमचा आरोप या, मी पण या देशाचा एक नागरिक आहे, मलाही आरोप करण्याचा अधिकार आहे. कुठलं तुम्ही ते कुठलं विधेयक पास केलंय ना, त्या विधेयकाला मी आजही विरोध करतो. कारण हक्काचं बोलण्यासाठी, हक्काचं मागण्यासाठी जर माणूस रस्त्यावर येऊन, जर माणूस अधिकार प्राप्त करण्यासाठी जर माणूस बोलायला किंवा अर्ज द्यायला किंवा दहा ते पंधरा जण घेऊन न्याय मागायला जर नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ज्या ज्या ठिकाणी न्याय मिळतो त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी गेल्यानंतर तुम्ही गुन्हे दाखल कराल तर आम्हाला तो तुमचा विधायक नकोय. त्या विधायकानं आमच्या जगण्यावर गदा येणार आहे, लोकशाहीच्या जगण्यावर गदा येणार आहे, ते विधायक नकोच आहे. कुठलं जनहिताचं विधायक करणार तुम्ही? काय त्याच्यात कोणतं जनहित राहणार त्याच्यामध्ये? हे जनहित नाहीये, हे फक्त तुमचं भामट्यांचं राजकारण्यांच्या हितासाठी आहे. तुमच्यावर कोणी आरोप करू नये, तुमचं तुमचं भांडं कुठं फुटू नये, तुमचा भ्रष्टाचार बाहेर येऊ नये. जी नेपाळमध्ये परिस्थिती झाली ना, त्याचप्रमाणे तुम्ही महाराष्ट्रातले मंत्री खोटारडेपणा करतायत. अहो, दोन ठाकरे एकत्र आले तर इतके ढुंगाला मिरच्या लागल्यात तुमच्या. दोन भावांनी एकत्र यायचं नाही का? अहो, राजकारणामध्ये जर चांगली गोष्ट होते, दोन भाऊ एकत्र येत आहे, या महाराष्ट्रासाठी एकत्र येत आहेत. आता तुम्ही नाही का कोणत्या कोणत्या युत्यानं महायुत्या केल्या, कोणते कोणते भ्रष्ट, कोणते कोणते दरोडेखोर, बलात्कारी, हरामखोर लोक तुम्ही मंत्रिपदावर घेतले, तुमच्या सत्तेमध्ये घेतलेत, तुम्ही एकत्र यायचं म्हणजे आपले ते लेकर लोकांच्या माकडाचे पिल्ल का? असं चालत नाही मुख्यमंत्री साहेब. तो आपले कोण तो केशव, कोण तो प्रवक्ता, त्याला जरा सांगा काय बोलतो. का ठाकरेंचे मावस भाऊ चुलत भाऊ आले तरी काही फरक पडणार नाही. अरे फरक पडणार आहे म्हणून तर तू इतका वचवच बोलत होता, इतक्या तर आता मिरच्या लागल्यात तुम्हाला. नुसत्या बातम्या येतात, अजून युती आघाडी काय व्हायचं ते होईल नंतर, पण आता नुसत्या बातम्या चालू झाल्या तर तुम्हाला घाम फुटला.
कुठल्याही छोट्या मोठ्या निवडणुकीवर तुम्ही मुंबईचा महापालिकेचा तुम्ही अंदाज लावूच नका. बॅलेट पेपरवर सरळ सरळ मतदान घ्या, मग दूध का दूध पाणी का पाणी होईल. जी मतं चोरी केली ना तुम्ही त्या त्या ईव्हीएम मशीननं केली तुम्ही. मी आज अजित पवार यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो, ज्या अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावर असताना एका महिला I P S अधिकाऱ्याला आरेतुरे केलं, त्या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. कारण आम्हाला शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे, जी कोणी परकीय महिला असेल, जी कोणी आपल्या घरचे सोडून ज्या कोणी महिला असतील त्या सुद्धा आपल्या घरच्यांसारख्या, आईसारखी, बहिणीसारखी आहेत. लक्षात घ्या, आम्ही आदर करतो प्रत्येक महिलेचा. मी पुन्हा एकदा तुमचा जाहीर निषेध करतो. फडणवीस साहेब, तुमच्या पद्धतीने अहवाल मागू नका, कारवाई करा. त्यांना मुख्य उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावा पहिले. येड्यात काढू नका, आमच्या तोंडाला पानं पुसू नका. मराठा समाज ओबीसी ओबीसी समाजात दिले तुम्ही वाद लावून बरोबर निवडणुकीच्या तोंडावर, पण आता लोक फसणार नाहीत. भले ते जरांगे पाटील आणि ते हाकेमध्ये काय चालायचं चालू द्या, पण इतर जे जे मागे आहेत लोक ते आता भुलणार नाहीत. ज्याचा हक्क आहे ते मागून घेणारच. मराठा समाजाचा हक्क आहे, तो अधिकार आहे, त्यांना आरक्षण पाहिजे, ते मिळणारच. पण तुमच्यासारखे जे भामटे लोक आहेत ते शंभर टक्के आता उघडे पडणार येत्या निवडणुकीमध्ये. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि या ज्याच्या तोंडाला एकदा शिवायांचे तोंड, नाही तर सोशल मीडियावर बोलणारे फक्त मीच नाही एकटा, असे हजारो लाखो लोक आहेत. तुम्ही कितीही विधेयक विधेयकांना मंजूर केलं ना, आमचे तोंड शिवण्याचा प्रयत्न केला ना, आम्ही बोलणार. नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्राची करू नका. जाहीर कळकळीची विनंती करतो तुम्हाला, खूप तळमळीनं सांगतो. खूप नालायक लोक आणि भ्रष्टाचारी लोक तुम्ही सोबत घेतलेत, हे सगळं जनतेला दिसतंय. पुन्हा एकदा मी त्या I P S महिला महिला ज्या आहेत तिच्यावर जे आरोप केलाय, तिला जे आरेतुरे केलंय, पुन्हा एकदा मी अजित पवार यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.